हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? काय पोर काय मला कधीच करू देणार नाही, हा स्टार्टिंग कधी करू देणार नाही. काय म्हणायचं, ये वरती चल सोप्यावर बैस. हा टोस्ट आणले पप्पांनी. आता ब्लॉगची स्टार्टिंग करायची ना, आणि त्यात काय टोस्ट घेऊन आला. सांग काय बोलायचंय, बोल पटापट. चल करते ना. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग बोल.
Good morning, hello,
कसे आहात तुम्ही?
कशात तुम्ही?
जय शंभू, जय शिवराय. बरं झालं तुझं बोलून? चला, कसे आहात तुम्ही सगळे? आणि तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. हो ना पम्मा, स्वागत आहे ना त्यांचं? स्वागत आहे, welcome back असं म्हण. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करते. काय रे परम? हा ठीक आहे, तुझा मला डिस्टर्ब नको करतो. हा परम आहे ना, अजिबात म्हणजे मला थोडंसं पण नीट बोलू देत नाही का काहीच नाही. आता ब्लॉग स्टार्ट केला लगेच पळत आला. कसा पळत आला परम तू माझ्याकडे? हे बघ कसा बसला पा तिकडे. परम इकडे बघ, इकडे बघ ना आता. त्यानं म्हण मला राग आलाय. आता केव्हाचा माझ्या जवळ बसलेला होता, आता लगेच गेला पळत पळत लांब. चला तर मग बघूया आजच्या दिवसभरात काय होतं काय नाही, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला, गुड मॉर्निंग. आता मी तुम्हाला साडी घातलेली दिसते. तर आता आम्ही चाललोय बाहेर एका ठिकाणी. तर मला व्हायचंय रेडी. तर आता मी रेडी होते आणि तुम्हाला मी माझा फायनल लुक दाखवते की मी कशी दिसते. आता आम्ही चाललोय माझ्या मामांकडे घरभरणीला. तर तिकडे जाण्यासाठी मी रेडी झालेले आहे. दाखव त्यांना माझा पूर्ण लुक कसा आहे, कशी वाटते मी, नक्की कमेंट करा. आणि तसंही मी काही खूप मेकअप नाही केलेला आहे, फक्त लिपस्टिक लावलेली की जी माझी खूप सारी फेवरेट आहे, बाकी काही मेकअप नाहीये. चला जाऊ बघू आपण मामांनी कसं घर घेतलंय, तुम्हाला आवडतं का नक्की सांगा. आता आम्ही निघालोय जायला. तर इकडे बघा हे पोरं पा लगेच उभे राहिले सनरूफ मध्ये जायला, कारण की रात्रीचा टाइम आहे, ऊन नाहीये आणि मी त्यांना दिवसा कधीच बसू देत नाही, त्यामुळे त्यांना लगेच चान्स भेटला. इकडे आहेत आमचे आहो की जे गाडी ड्राईव्ह करताय, बाकी कोणालाच येत नाही आमच्यामध्ये. <laughs> आणि आता तरी मी बसलेली आहे फ्रंट सीटला पुढे. थोड्याच वेळात माझी एकदम एक्झिट होणार आहे, एकदम मागे, कारण गाडीत एवढे लोक येणार आहेत की मलाच बसायला जागा राहणार नाही. का हो?
हो नुसतं.
हो ना.
हे माझ्या अहो कधी व्हिडिओ मध्ये बोलतील हो? तुमच्या घरचे पण असेच होते का, ते लवकर व्हिडिओत बोलत नव्हते? हे तर अजिबात बोलत नाही, काय करावं काय माहिती. आता इतकं गाव येईल ना माझं गाडीमध्ये, सॉरी गाव म्हणण्यापेक्षा माझं माहेर, असं नाही बोलायचं, गाव नाही बोलायचं, आहे ना हो?
हो.
हे बा फक्त हो, तू म्हणशील काही म्हण हो. <laughs> चला आता सगळ्यांना घ्यायचंय, माझ्या बहिणीला घ्यायचंय, नंतर मम्मीला घ्यायचंय, कारण मामाकडेच जायचंय म्हटल्यावर तर माझी मम्मी येणारच. आता पहिले घेऊ माझ्या बहिणीला आणि मग नंतर घेते मम्मीला. दाखवते तुम्हाला आम्ही किती जण गाडीमध्ये बसतो असं. आता तर मी मागेच आलेली आहे आणि बघू शकता आता गाडीत कोण कोण ऍड झालेलं आहे. इकडे आहे उन्नती, समू आणि माई, आणि हे दोघं तर माझ्या आहेतच सनरूफ मध्येच अडकलेले, त्यांना तिथेच आवडतं.
थंडी वाजते ना, चल इकडे बस.
आता आम्ही चाललोय शिवायच्या आजीकडे. मग आता आजी, बाबा, मामा सगळे ऍड होतील, मग तर आम्ही डायरेक्ट मागे, मग अजून मागे. <laughs> आता बघा गाडीमध्ये कोण ऍड झालेलं आहे. इकडे आहे वहिनी, तिकडे आहे मामा, मामाचं चालू आहे कटिंग कटिंग.
हाय.
<laughs> आणि तिकडे आहे आमचा पमा पमा, आणि कोपऱ्यात आहे आजी बाबाजी दिसत नाही. <laughs> जाणार होते मी मागे, पण जावं लागलं त्यांना आजी बाबांना. जाऊ द्या, ठीक आहे, चालतं कधीतरी, हो की नाही. चला आता डायरेक्ट आम्ही जिथे कार्यक्रम आहे तिथे गेले का मग दाखवते तुम्हाला की तिथे काय कसं आहे.
सोसायटीच्या एंट्रीलाच इतकं छान असं वॉटर फाउंटन होतं की बघून खूप भारी असं वाटत होतं. सोसायटीचं नाव होतं पार्क साईड होम, तुम्ही बघू शकताय. आणि हे म्हणजे असं बघून इतकं आनंददायी वाटत होतं की इतकं फ्रेश की सगळ्या बाजूने असं तिरंगाच्या शेडमध्ये लावलेली लाईटिंग, अजून तिकडे होता त्यांचा पार्टी हॉल. आणि झालं नेमकं असं की आम्ही थांबलो पार्टी हॉलजवळ आणि त्या यांचं घर होतं बी विंगमध्ये, की जे पार्टी हॉलपासून थोडंसं मध्ये होतं. वाव, किती भारी डेकोरेशन होतं हे बा, किती सर्कलला इतकं छान त्यांनी लाईट्सचं डेकोरेटिव्ह केलेलं होतं. चारी बाजूंनी बिल्डिंग्स, एकदम भारी वाटत होतं बघायला आम्हाला. आणि मग तिथून आमचं सुरू झालं होतं पायी पायी जाणं. मग आम्ही पायी पायी जात असताना मुलांना खूप एन्जॉय होत होते. माझे शिवाय पोरं खूप सारे इकडे तिकडे पळत होते.
हो, आम्हाला बी काही.
बरं वहिनी बोलणार आहे आज, मी स्टार्ट करणार होते पण बोला बोला तर चला बोला.
नाही बाई, मी काय बोलत नाही तुमचं. चला मित्रांनो, आमचे व्हिडिओ कसे वाटतात आमच्या किरणताईंचे? त्यांना सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करत जा.
बरं मामांची सोसायटी कशी आहे ते सांगा,
हा, नाही आता आम्ही चाललोय बघायला.
कशी आहे तुम्हाला दाखवतो.
हो,
पण बाहेरचं वातावरण खूपच छान आहे, एकदम भारी आहे.
खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटतंय इथं. हो.
म्हणजे असं वाटतंय जसं कुठे आलोय आपण का बा, तिरंगा बिरंगा.
हम्म. मॉलमध्ये आल्यासारखं वाटतंय जरा.
खूप छान आहे. हा बघू आता फ्लॅट कसा आहे, सोसायटी कशी आहे. बाहेरून तर छान आहे, आतून बघूया.
आणि फायनली आम्ही पोचलो लिफ्टजवळ. तेव्हा वाटलं आणि मग लिफ्ट पण छान होती, सगळे मस्त एन्जॉय करत होते. इकडे होते पप्पा, मम्मी, आम्ही सगळे. मग असे गेलो वरती. तिथे होती पूजा मांडलेली. पूजा पण खूप छान मांडलेली होती. रांगोळी बघू शकता, फ्लावर्सची रांगोळी, खूप छान वाटत होतं. इकडे जीजू, मग इथे मम्मी आणि मामा भेटत होते. हे मम्मीचे होते मोठे भाऊ. आणि मग अशा प्रकारे आम्ही सगळेजण पूजा करत होतो. आणि फ्लॅटचं किचन ते एक नंबर होतं, बघायला खूप भारी वाटत होतं. फुल फर्निश किचन, ट्रॉलीज वगैरे आणि खूप छान व्ह्यू पण होता किचनमधून. नंतर होता हा बेडरूम. त्यांचं 2 BHK होतं. बेडरूम पण फुल फर्निश होता आणि एक नंबर फ्लॅट होता. आम्हाला तर खूप आवडत होता. हा होता मामा जो बघत होता की किती छान घर आहे असं. आणि मग नंतर होत्या ह्या मामी, की ज्या मामी आम्हाला कधीच रिकामे हाती जाऊच देत नाही. कधी पण आम्ही मामा मामींकडे गेलो असेल तर मामीने आम्हाला काही ना काही दिल्याशिवाय कधीच आम्हाला जाऊ दिलं नसेल. खूप छान होत्या. मग नंतर आई मामा मामींना दिलं एक छोटंसं गिफ्ट ते त्यांना.
या आहेत माझ्या मामी, यांनी घेतलंय आता हे फ्लॅट. छान आहे हा मामी.
आणि या आहे तिकडे बहिणी, या राहते, या मामी मामा सगळे इकडे येतात. असं यांचा आहे तो फ्लॅट आता आम्ही जिथे आलोय. आणि ही आमची सगळी गँग आलेली इकडे घरभरणीला. काय ग मम्मी, कसं वाटलं घर? मस्त आहे का?
बाई, मम्मींचं माहेर घर आहे मग.
मम्मींचे सगळ्यात मोठे भाऊ, त्यांचं हे घर.
हा.
का ग मम्मी, आवडलं का? इकडे आहे आमची उन्नती. काहीतरी बोल. काही बोलत नाही बाबा. ही मामी बी नुसती गप्प राहते आमची.
आता काय बोलू मी अजून एवढं? तुम्ही जेवढं बोला, आम्हाला बोलायचा चान्स.
तुम्हीच एवढे बडबडे.
हा ना, आम्हाला बोलायचा चान्सच देत नाही.
ही इकडे माझी सिस्टर. काय आवडलं का घर?
हाय.
मस्त आहे.
छान आहे का?
छान आहे, एकदम छान.
आता तुम्ही असं घेऊन टाका म्हणजे मस्त होऊन जाईल आम्हाला पण यायला.
होईल होईल, हळूहळू होईल.
हा.
माझा शिवाय आल्या आल्या म्हणतो, मम्मी आपण इकडे एक दिवस राहायला येऊ. <laughs> शिवायला त्याचं घर सोडून हे घर खूप आवडलं. छान आहे पण तसं आहे, पण मस्त आहे पूर्ण फर्निचर वगैरे एक नंबर आहे. पण छान आहे, सोसायटी पण छान आहे. होईल आमचं पण का ग?
हो मग काय.
जेवायला एवढे सारे मेनू आहे की काय काय खावं खरंच प्रश्न पडतोय. आता माझा भाऊ मला हेल्प करणार आहे की काय काय आहे. सांग रे थोडस.
हे डाळ भात, हे मूग भजी, हे मठ्ठा, ही मटकी, हे मिक्स भाजी, ही मिरची, ही चपाती, हे सलाड, हे कांद्याचं सलाड,
हा, आज अरे वा, बापरे. अजून चपाती, अजून सलाड, अजून हे पण आहे रे, चपाती, अजून पापड.
हा पोळी पोळी पोळी, चपाती आणि हे पापड.
अरे हा,
हे स्पेशल मंचाव सूप.
सू एवढे सारे या सगळ्यांनी जेवायला.
या सगळ्यांनी जेवायला.
आणि हा तो माझा भाऊ ज्याने मला आता हेल्प केली आहे. आणि हा माझा भाऊ जो आता जेवायला बसलाय, खूप भूक लागली. <laughs> का वहिनी? शिवाय फक्त गुलाबजाम खात असेल. परम फक्त गुलाबजाम खाताय. चला या सगळ्यांनी जेवायला. शिवाय आवडला का?
किरण the YouTuber असं. ओके, मी सांगतो.
चला या सर्वांनी जेवण करायला.
काय रे, तू जेवला का?
येस, मी जेवलो.
चला मी आता तुम्हाला दाखवते की माझ्या माम्या, तुम्ही मोजा बरं का किती माम्या आहेत, मला कमेंट करा किती आहे. ते पहा, ह्या माझ्या सगळ्यात लहान मामी. काय नंबर हो? 6. 6 नंबर.
बरोबर आहे.
ह्या माझ्या मोठ्या मामी 2 नंबरच्या, त्यांचा माहिती आहे मला, कारण त्या बिचाऱ्या ना कमी बोलतात, हे ना हे जास्त बोलतात ना, त्यामुळे यांचा आम्ही नंबर लक्षात ठेवत नाही.
2 नंबर. असं आहे ना. हे उलट
आणि हे पहा, ह्या इकडेच्या मामी किती नंबर हो? तेव्हा 5. तुम्ही काउंट करायचे बरं का किती माम्या आहे, असं तिकडे एक दाखवली पहिले. आणि आता सगळ्यात भारी मामी.
या आहे किती नंबर हो?
3 नंबर.
मला ना अजिबात लक्षात राहत नाही की किती नंबरच्या मामी आहेत.
आणि ते 4 नंबर, ते 4 नंबरचे मामे तिकडे गेले म्हणा, 4 नंबरच्या मामाजवळ.
अरे हा, आता पहा 6 नंबर, 3 नंबर, 4 नंबर. नाही ना, त्या मामी बिचाऱ्या चालल्या गेल्या, त्या माझ्या साडी बघूनच गेल्या फक्त.
मी काही इथंच आहे ना.
चला मला कमेंट करा किती मामी होत्या का हो. आता तुम्ही बघितलं की माझ्या सगळ्या माम्या भेटल्या, पण त्यात एक माझी ही मामी राहून गेलेली होती. कुठे गेल्या होत्या काय माहिती मामाला शोधायला. त्याच्यामुळे ह्या एक मामी आहेत. काय नंबर हो मामी तुमचा, त्यांनाही सांगा.
4 नंबर.
4 नंबर. अय्यो, मामीला बी आठवण नाही.
आम्ही आता आलोय घरी. आम्हाला घरी यायला वाजले जवळपास 11:15. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला मामांचं घर कसं वाटलं ते नक्की सांगा. माझे माहेरचे लोक कसे वाटले ते नक्की कमेंट करा.
आणि सोसायटी कशी वाटली ते नक्की सांगा.
आणि हे बाई, हे शर्ट काढून व्हिडिओमध्ये येते, किती आगाऊ. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमचे असेच छान छान व्हिडिओ बघायला आमच्या चॅनलला परम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. कसं? चला bye, good night, see you.